वेद गृहोद्योग निर्मित वाडी मसाले, शंभर टक्के घरगुती व नॅचरल मसाले. स्वादिष्ट व दर्जेदार जेवणाची मजा म्हणजेच वाडी मसाले. होम डिलिव्हरी उपलब्ध. तसेच वेद गृहोद्योग आमच्या येथे हळद, चटणी, धनिया पावडर, मसाले, काश्मीरी चटणी इत्यादी होलसेल व चिल्लर दरात मिळेल. प्रोप्रायटर आशा फुलगडे, विराटनगर, Digras. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद बावीस चौवेचाळीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या मोक्षधाम सेवा समितीच्या अध्यक्षपदी सुभाषचंद्र अटल यांची निवड. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी मोक्षधाम सेवा समितीची नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यानिमित्त मोक्षधाम येथे बैठक पार पडली. पुढील पाच वर्षाकरिता निवड करण्यात आलेल्या समितीमध्ये अध्यक्षपदी सुभाषचंद्र अटल यांची निवड करण्यात आली. सुधीर देशमुख व सुरेश झोळ यांची उपाध्यक्षपदी, तर सचिवपदी शेषराव गोडवे, सहसचिवपदी ॲडव्होकेट विवेक बंगिनवार, कोषाध्यक्षपदी प्रमोद बंगिनवार, तर अरविंद मिश्रा, रवींद्र अरगडे, रामदास पद्मावार, बाळू जाधव, सुदर्शन हसबे, सदानंद आठवले व राहुल धुदुळे यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.